हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे. तर इथं तुम्ही बघत बघितलं असेल की जे काचेच्या बरणीमध्ये जी माझी सॉसची बरणी होती, केचप, तर त्याची बरणी होती, तर ती मी पहिल्यांदा व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे मनी प्लांट, जे माझं खरंच काही एक मनी प्लांट होतं ते माझं सुकून चाललं होतं, तर त्याला मी कट केलेलं आहे आणि ते कट करून मी असे त्या बरणीमध्ये, त्या काचेच्या पॉटमध्ये मी लावलेलं आहे बरणीमध्ये. तर ते खूप सुंदर असं फुटलेलं आहे परत एकदा. खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप, मी सांगू शकत नाही एवढं सुंदर वाटतं. तर निसर्ग, फक्त निसर्गच आपल्याला फ्रीमध्ये काहीतरी देत असतं, ते म्हणजे ऑक्सिजन, जी शुद्ध हवा आहे ना, ते निसर्ग आपल्याला देत असतं. नाहीतर पाणीसुद्धा आपल्याला आत्ता ह्या काळामध्ये, ह्या आयुष्यामध्ये आपल्याला विकत घ्यावं लागते, पण ऑक्सिजन असं आहे की ते आपल्याला खरंच फ्रीमध्ये. त्याच्यानंतर मी इथे तुम्ही बघत असाल, मी यांचा जो शेक आहे तो बनवत आहे. मोस्टली ते जिम करतात, त्याच्यामुळे त्यांना ते शेकची गरज आहे आणि ते घेतातच. त्यामुळं हा शेक बनवून झाला, त्यांचं ते आवरावर वगैरे चाललेली होती. आणि इथेही नवीन पडदे आणलेले आहेत, तर त्या पडद्यांची टूर मी नक्कीच तुम्हाला नंतर देईनच.
काय म्हणले, काय घ्यायचं?
हे घरामध्ये अशी झाडे वगैरे आहेत माझ्या, आणि हा पडदा बदलायचा होता. नक्कीच मी ते पडदे कसे आणलेले आहेत आणि किती रुपयाला मिळाले मी ते पण तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. इथं झालेलं आहे माझं थालीपीठ, म्हणजेच थालीपीठ मी बनवत आहे अजून. जसं एक एक होईल तसं मी त्यांना देत होते, कारण गरम गरम खाण्यातच खूप काही मजा असते, खूप काही म्हणजे खूप जास्त मजा असते गरम गरम खाण्यातच. आणि दही हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, कॅल्शियम पण मिळतं आणि आपलं वजन कमी करण्यास पण मदत होते. मला वजन कमी करायचं नाही आहे मोस्टली, पण आम मिस्टरांना थोडं कमी करायचं आहे, त्याच्यामुळे दहीने पण वजन कमी होतं. पण दही जर आपल्या आहारामध्ये रोज जर घेतलं ना तर आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगलं असतं. तर त्याच्यानंतर बाकीचे मी पराठे थालीपीठ बनवत होते आणि ते एक एक त्यांना देत होते, कारण की स्त्रियांचं काय असतं, पहिल्यांदा घरातलं सगळ्यांना द्यायचं आणि नंतर शेवट तिने खायचं. पण कधी कधी माझं असं होत नाही, मी मला भूक लागली की मी बनवून खात असते, मी जास्त वेळ विचार नाही करत किंवा मी थांबतही नाही. भूक लागली, पोटाला भूक लागली आहे, पटकीने खाऊन घ्यायचं, नंतर बाकीची कामं करायची. तर इथं अन्वी आली होती आणि तिचं पण चाललं होतं, मम्मी हे मम्मी ते चालू होतं, मला दे, मला हे नको बनवू, मला ते नको बनवू, मम्मी हे मी टाकते, तू हे टाक. ते टाकायचे होते ते, ती म्हटली मी टाकते मम्मी हे वरून वरून. तर तिचे पप्पा म्हटले ठीक आहे टाकू दे तिला. मग चाललं होतं तिचं टाकायचं वगैरे, अशाच गप्पा गोष्टी चालू असतात खाता पिताना. त्याच्यानंतर घरातली कामं हे आपल्याला भरपूर चालूच असतात.
तो काही विषय वेगळा. शरीराला योग्य तो आहार, वेळच्या वेळी आपण जेवण, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष दिलं ना तर ते खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपण ज्या स्त्रिया असतात ना, चोवीस तास घरातल्या कामांमध्ये आपण गुंतवून जातो आणि आपण स्वतः स्वतःच्या शरीराकडे आपण कधीच लक्ष देत नाही. तर मोस्टली असं न करता आजकाल सगळे आता स सगळ्यांना व्यवस्थित समजतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा हेल्थकडे लक्ष देतात. पण काही स्त्रिया अशा पण आहेत की खरंच अजून पण त्या घरातल्या कामांमध्येच खूप स्वतःला स्वतःला गुंतवून घेतात आणि स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही. आणि नंतर मग चाळीसी आली की मग खूप त्रास होतो आणि मग परत आपल्यालाच नंतर खूप त्याचा त्रास होत असतो. त्याच्यामुळे त्याच्या अगोदरच आपण काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. व्हिडिओ हा छोटासा आहे, आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा नक्की आणि कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.